चला तर आज गुबगुबीत आणि मऊ लुसलुशीत पंजाबी पद्धतीचे आलू पराठे कसे करायचे ते बघतोय. तर इथे मी सारण करताना काही महत्त्वाच्या टिप्स सांगितल्या आहे, ज्यामुळे तुमचे पराठे लाटताना फुटणार नाही आणि चव अगदी ढाब्यावर मिळते तशीच मिळेल. तर ह्या थंडीच्या दिवसामध्ये मस्त गरमागरम पराठे, त्यासोबत चटणी, दही आणि सॉससोबत खायला तर मजा काही वेगळीच असते बरं का. तर बघा, त्यासाठी मी इथे पाच मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेले होते. तर हे बटाटे आता मधोमध मी कापून घेतले, म्हणजेच हे बटाटे लवकर शिजतील बघा. तर तर आता मी स्वच्छ धुवून घेतले. एका साईडला पाणी देखील उकळायला ठेवलेलं आहे. तर कुकरमध्ये आपल्याला हे बटाटे डायरेक्ट पाण्यात टाकायचे नाही आहे. तर बघा, मी इथे काय केले, एक कुकरचं भांडं घेतलेलं आहे आणि कुकरच्या डब्यामध्ये आपल्याला हे सर्व बटाटे घालायचे, म्हणजे बटाटे वाफताना त्यात पाणी मुरणार नाही. तर बघा, इथे सर्व बटाट्यांच्या फोडी आता ठेवून घेतलेल्या आहे. आता या कुकरच्या मी तीन ते चार शिट्ट्या करून घेणार आहे. चार शिट्ट्यामध्ये आपले बटाटे एकदम मऊ शिजतील, अगदी किसण्यासाठी योग्य राहतील. तर बघा, आता इथे दोन शिट्ट्या तर होऊन गेलेल्या आहे. आता अजून दोन शिट्ट्या करून घेऊ आणि आता आपण कुकर थंड करायला ठेवणार आहे. तोपर्यंत आपण आता इथे पीठ गाळून घेणार आहे. अगदी बारीक चाळणीने मी पीठ चाळते आहे, म्हणजेच आपले पराठे एकदम मऊ लुसलुशीत जास्त वेळ राहतील. तर इथे मी फक्त गव्हाच्या पिठाचाच वापर करणार आहे, मैद्याचा वगैरे आपल्याला वापर करायचा नाही आहे इथे. तर बघा, हवं तेवढं पीठ आता इथे चाळून घ्यायचं आहे. तर हवं तेवढं पीठ मी चाळून घेतलं आहे. तर बाकीचं पीठ आता मी पराठे करताना लावायला लागेल, तर थोडंसं साईडला कोरडं पीठ काढून ठेवते. आता आपण पराठे करण्यासाठी कणिक भिजून घेणार आहे. तर बघा, यात मी घातले आहे चवीनुसार मीठ आणि यात आपल्याला दोन ते तीन चमचे तेल घालायचे आणि तेल व्यवस्थित आपल्याला पिठाला चोळून घ्यायचं आहे. बघा, म्हणजे पिठाला चांगलं चोळून घेतलं म्हणजे कणिक एकसारखी मोहन दिल्यासारखी होईल. तर हे पराठे आता आपल्याला लाटताना फाटणार नाही. तर बघा, आता मोहन देऊन झालेलं आहे. तर यात आता थोडं थोडं पाणी घालून हे कणिक आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर कणिक मळताना बघा, आपण चपातीचं ज्याप्रमाणे मळतो ना, अगदी त्याप्रमाणेच आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे. तर ही कणिक मळताना खूप सैलही ठेवायची नाही आणि एकदम घट्टही ठेवायची नाही आहे बरं का. तर बघा, आता कणिक भिजून झाल्यानंतर ह्या प्रकारची कन्सिस्टन्सी आहे. ह्या कणकेला आपण पंधरा ते वीस मिनिटांसाठी साईडला ठेवू. तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी करून घेणार आहे. तर बघा, कुकरच्या शिट्ट्या देखील झाल्या आणि तिकडे आता आपलं कुकर थंडही झालेलं आहे.
तर आपण स्टफिंग करण्यासाठी भाजी बनवून घेणार आहे. तर त्यासाठी बटाटे आता थंड करायला ठेवले, तोपर्यंत आपण धने, जिरे आणि बडीशोप मस्त तव्यावर खरपूस भाजून घेणार आहे, म्हणजे त्याची पूड अगदी झटपट होईल बघा. तर ही धने जिऱ्याची पूड घातल्यामुळे आपली बटाट्याच्या भाजीला अप्रतिम स्वाद येईल. तर बघा, एका साईडला आता बटाट्याची साल देखील काढून झालेले आहे. तर हे बटाटे आपण किसून घेऊ. हे तुम्ही स्मॅशरने देखील स्मॅश करू शकता, फक्त एवढी काळजी घ्या की बटाट्याचे त्यात तुकडे राहायला नको किंवा फोडी राहायला नको, ज्याने आपला paratha फाटू शकतो. तर बघा, आता इकडे सर्व पूर्वतयारी झालेली आहे. तर इथे मी आता कढईमध्ये तेल घातलं आहे, त्यात थोडं हिंग घालायचं आहे आणि अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट केलेली आहे ती पेस्ट घालायची आपल्याला. मिरची व्यवस्थित परतून घ्यायची आपल्याला, म्हणजे तिचा कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला व्यवस्थित मसाला परतून घ्यायचा आहे बघा इथे. म्हणजेच मसाल्यांचा स्वाद आणि मिरचीचा ठसका येत नाही तोपर्यंत आपल्याला छान मसाले परतून घ्यायचे आहे बघा. तर आता इथे मसाले व्यवस्थित परतून झालेले आहे, मिरचीचा एकदम झणझणीत असा ठसका येतोय. तर आता मी इथे गॅस बंद करते आणि हे किसलेले बटाटे आपल्याला मसाले जेव्हा थंड होतील त्यानंतरच त्याच घालायचे. तर बघा, हळद देखील घातलेली मी, ते सांगायचे विसरून गेली आहे. आणि आपण जेव्हा मिरच्या दळल्या तर त्यात मी मीठ घातलेलं होतं, चवीनुसार मीठ. तर मीठ जास्त घालू नका, कारण ऑलरेडी आपण कणिक मळताना मीठ घातलेलं आहे, तर त्या अंदाजाने मीठ तुम्ही घाला. तर बघा, आता मसाले थंड करून झाले. तर आता इथे भाजी आपल्याला मसाल्यांमध्ये मिक्स करायची. तर मी डायरेक्ट हातानेच मिक्स करते, म्हणजे सर्व मसाले भाजीला व्यवस्थित चिटकतील आणि आपली भाजी ही एकदम टेस्टी लागेल. हातानेच करून घेऊया आता आपण. तर मस्त आता सर्व मिक्स करून झालेलं आहे. त्याप्रमाणे दुसऱ्या साईडला कणिकही मस्त भिजून झालेली आहे. तर आता मी गॅसवर तवा ठेवते आणि एक मीडियम साईजचा मुंडा घेतलेला आहे बघा. तर हा मुंडा जेवढा घेतलेला आहे तेवढंच आपल्याला सारण भरायचं आहे. तर बघा, हा मुंडा आता आपल्याला या प्रकारे मी लाटून घेतलेला आहे. तर लाटताना थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे बरं का. तर बघा, आपण जेव्हा आता सारण भरू तर सारण भरायच्या पहिले त्यावर थोडंसं तेल घालायचं आहे, त्यानंतर पीठ भुरभुरायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला बटाट्याचं आपण जे स्टफिंगसाठी भाजी बनवली आहे ती घालायची आहे. तर बघा, ते घालून आपल्याला सर्व टोक व्यवस्थित वरच्या साईडने पॅक करून घ्यायचं आणि त्यानंतरच आपल्याला paratha लाटायला घ्यायचा आहे. तर बघा मैत्रिणींनो, इथे मी एक पारीचा paratha दाखवते आहे, पण जर हाच paratha तुम्ही दोन पाऱ्यांचा बनवला तर त्याच्या कडेपर्यंत भाजी पसरत नाही. त्यापेक्षा एक पारी जर paratha केला तर व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही कडेपर्यंत भाजी मस्त पसरलेली आहे. तर हा paratha मस्त गुबगुबीत फुलतो. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी थोडासा paratha जाडसर ठेवलेला आहे. तर बघा इथे आपल्याला तवा देखील मीडियम तापलेला हवा आहे. खूप जर जास्त तापलेला असला तर paratha लवकर चिटकून जातो तव्याला. तर बघा आता paratha आपल्याला एक साईड व्यवस्थित शेकून घ्यायची, त्यानंतरच दुसरी साईड आपल्याला पलटवायची आहे. तर बघा आता हळूहळू तिथे वरच्या साईडने फोड यायला लागले होते, त्यामुळे मी आता साईड पलटवली आहे. तर आता आपल्याला हाताने थोडंसं paratha शेकून झाल्यानंतर यावर तेल घालायचं आणि हा paratha मस्त खरपूस असा शेकून घ्यायचा आहे. paratha शेकताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल, तूप, बटरचा वापर करू शकतात बघा. तर paratha शेकताना गॅस आपल्याला मीडियम फ्लेमवर ठेवूनच दोन्ही साईड व्यवस्थित शेकून घ्यायचं आहे आणि जेव्हा paratha दोन्ही साईडने व्यवस्थित शेकला जाईल तेव्हा शेवटच्या मिनटाला आपल्याला गॅस फुल करायचा आणि त्यानंतर paratha उतरवायचा आहे बघा. तर paratha इथे एकदम मस्त शेकला गेलेला आहे. याप्रमाणेच अगदी आपण आता सर्व पराठे लाटून घेणार आहे. तर बघा पराठामध्ये आपण जेव्हा सारण भरतो ना तर जेवढं आपण कणिक घेतलेलं आहे तेवढंच आपल्याला स्टफिंगसाठी बटाट्याचं सारण घ्यायचं आहे. आणि हे सारण आपण मोदक किंवा मोमोज भरतो ना अगदी त्याप्रमाणेच आपल्याला भरायचं आहे आणि वरतून छान त्याचे टोक सर्व पॅक करायचे आणि त्यानंतरच आपल्याला paratha लाटायला घ्यायचा आहे. तर बघा मैत्रिणींनो, हा paratha लाटताना अगदी हलक्या हाताने आपल्याला काठ लाटायचे आहे पहिले, म्हणजे आपला paratha हळूहळू पसरतो आणि तो फुटतही नाही बरं का लाटताना. त्याप्रमाणेच मी बटाटे शिजवण्यासाठी जी टिप्स सांगितली आहे तुम्हाला ती नक्की फॉलो करा, म्हणजे तुमच्या बटाट्याचं सारण हे पातळ होत नाही, त्याच्याने देखील बटाट्याचा paratha हा फुटायची शक्यता असते. तर बघा आता इथे सारण आपलं देखील एकदम परफेक्ट झालेलं आहे. तर पराठे एकदम गुबगुबीत फुललेले आहेत आणि एकदम मऊ लुसलुशीत झालेले आहेत. अगदी डोळ्याला दिसतंय ना तसेच हाताला देखील एकदम मऊ लागतायत. तर आईच्या हातचे बेस्ट अँड बेस्ट आलू पराठे आणि त्यासोबत दिलेल्या टिप्स जर आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया लवकरच. Bye bye.